मसाला मखाने किंवा आचारी मखाने हे तुम्ही तयार करून 15 ते 20 दिवस किंवा त्यापेक्षाही जास्त आरामात टिकवून ठेवू शकता. नंतर ते शॉर्ट ब्रेकसाठी मुलांना टिफिनवर देऊ शकता किंवा फावल्या वेळात खाण्यासाठी सुद्धा हेल्थी अशी रेसिपी आहे. त्यामुळे चला रेसिपी बघू. आचारी मखाने किंवा मसाला मखाने तयार करण्यासाठी आपल्याला मखाने लागणार आहे. तर 2 वाटी मखाने घेतलेले आहे. 2 वाटीपेक्षा जास्तही असेल, तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे बघा, पहिल्यांदा हे चांबट असतात. याला काय करायचं, पहिल्यांदाच तेल न टाकता अशा प्रकारे 3 ते 4 मिनटं मध्यम आचेवर छान असं हलका सोनेरी रंग होईपर्यंत ड्राय रोस्ट करायचं आणि याला 3 ते 4 मिनटं आरामात लागतील असे हे मखाने आहे. पण एवढे हेल्दी असतात, पौष्टिक असतात. थोडे हे चांबट असल्यामुळे मुलं कसे खायला नाही पाहत, त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्ही करून देऊ शकता. आणि हे म्हणजे भरपूर दिवस आरामात टिकते, काही होत नाही याला. शॉर्ट ब्रेकसाठी म्हणजे एक छोटी सुट्टी एक मोठी सुट्टी असते, तर छोट्या सुट्टीमध्ये पटकन असं खावं लागते हात न भरता. तर तुम्ही हा एक प्रकार देऊ शकता मुलांना, खूप हेल्दी असा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे ना सायंकाळी स्नॅक्स टाईमला तेव्हा किंवा सकाळीसुद्धा थोडं थोडं देत राहिले ना तर छान राहतं मुलांच्या हेल्थसाठी किंवा आपणसुद्धा खाऊ शकतो. आता बघू शकता मखाने थोडेसे ड्राय रोस्ट होत आलेले आहेत. आता याला छानपैकी असं काढून घेऊया. बघू शकता थोडंसं राहिलेलं आहे, पटकन क्रंच होऊन राहिलेलं आहे, पण थोडं किंचित आहे. त्यामुळे याला काय करू आपण, थोडा वेळ पुन्हा भाजून घेऊ. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आता भाजून झालेले आहे, एका ताटामध्ये याला काढून घेऊ किंवा एका बाउलमध्ये याला काढून घेऊ. अशा प्रकारे हे मखाने छान असे भाजून घ्यायचे, म्हणजे कलर एकदम पण जास्त रोस्ट नाही करायचे आहे, ते भाजल्या एकदम गेले की चांगले नाही लागत. आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजे 2 ते 3 चमचे आपल्या पोहे खायच्या चम्मचने. नंतर मग त्यामध्ये काजू टाकून घेतलेले आहेत. काजू ऑप्शनल आहे, तुम्ही या ठिकाणी शेंगदाणे टाकू शकता किंवा दोन्हीही टाकू शकता, शेंगदाणे काजू काही हरकत नाही. आणि याला छान 15 ते 20 सेकंद असंच शिजू द्यायचं, जास्त वेळ नाही, पटकन जळल्या जातात. आणि नंतर टाकणार आहे आपण यामध्ये पेरी पेरी मसाला. आता पेरी पेरी मसाला नसेल ना तर काही हरकतच नाही, त्यामध्ये तुम्ही हळद टाकू शकता अर्धा चम्मच आणि तिखट टाकू शकता, नंतर थोडासा किंचित असा चाट मसाला, बाकी काही राहत नाही त्यामध्ये.
तर असं नसेल पेरी पेरी मसाला काही टेन्शन नाही घ्यायचं, ते हळद, तिखट, आपला मीठ आणि चाट मसाला टाकून द्यायचा. आता चवीनुसार मीठ टाकणार आहे आपण आणि त्यालासुद्धा परतून घेऊ आणि गॅस बंद करून घेऊ. बघू शकता छान असं मीठ टाकलेलं आहे. आता थोडासा मला असा मसाला जो आहे ना कमी वाटत होता म्हणून मी थोडा पुन्हा टाकला, अर्धा चम्मच वगैरे. तर यालासुद्धा पुन्हा मिक्स करून घेऊ आणि गॅस बंद करून देऊ. आता गॅस बंद करायची आणि गॅसची फ्लेम बंद करायची आणि मखाने टाकून घ्यायचे आणि याला मस्त असं मिक्स करायचं पटापट. आणि टॉस करता येत असेल तर टॉस पण करू शकता. छान असे मिक्स करून झालेले आहे, बघू शकता मस्त असे दिसत आहे आणि खायला एक नंबर झाले होते, खूप टेस्टी लागतात. मुलांना नक्की तुम्ही हे करून द्या अशा प्रकारे. शेंगदाणे वगैरे नसेल खात ना तर तुम्ही यामध्येच टाका, तर शेंगदाणे पण खाल्ले पाहिजेत, काही ना काही करून मुलांना ते द्यायचं. आता हे जे आहे ना एका बाउलमध्ये काढून घेते थोडं सर्व करण्यासाठी, फोटो काढण्यासाठी. आणि मग तुम्ही हे थंड झाले की मग याला एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता किंवा गरमागरम खायलासुद्धा देऊ शकता. छान लागतात, खूप टेस्टी लागतात. आणि प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये नका भरू, स्टीलचे डबे यूज करा वाटल्यास, पण प्लॅस्टिकचे डबे यूज करू नका. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर पाहत असाल तर पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.
Bye bye.
आणि आता इथंपर्यंत आलेच आहे तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नसेल केलं तर, आणि बेल आयकॉन प्रेस करा. तोपर्यंत बाय बाय. अशाच नवनवीन टेस्टी, खमंग आणि मस्त अशा रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.